सुनबाई,
काय हो सासूबाई?
काय ग नुसती झोपत राहती? जा माझ्यासाठी एक कप चहा बनव ना.
ठीक आहे सासूबाई, करून आणते मी.
भेटली मला बाई, नुसता कंटाळा देऊन ठेवलाय. नुसती मोबाईल बघत असते, नुसती इंटरनेटवर खेळ बस बघत असती. हे देवा, काय कंटाळा.
बाई, ठीक आहे सासूबाई भेटली, नुसती काम करायला लावते. आई बडी लय कंटाळा.
सुनबाई, हिला आता बोलूनच आणते. सुनबाई, काय ग नुसती मोबाईल बघती? जा ते ठेव आणि माझ्यासाठी, पाऊस किती चाललाय, जा माझ्यासाठी कांदा भजी बनव ना.
बर बर, मी नुसती काम कसं तुमचं घर, त्याच्यात बे बेसन नाही का काही नाही, आणि कसं बनवायचं?
आज तारीख किती आहे? प- पगार झाल्यावरच तर मी आणल ना. मी काय कामाला जाते काय?
आणि मग एवढं तर समजतं ना. मग काय अं, ब- आता काय बेसन नाही, मग काय आता काय पिठाचे कांदा भजी बनवून देऊ का?
मग तुला समजत नाही का? तू जायचं ना कामाला, नुसती मोबाईल बघत असती.
तुम्हाला काय जायला काय हे होतं काय?
माझं वय झालंय, तू तू तरी नवतारणी, तू जाय ना.
तू जाय ना कामाला.
राहू नको माझ्या घरात, निघून जा इथनं.
मी लग्न केलं, मी मी कशाला जाऊ? तू जाय.
आम्ही विचारलं म्हणून तू केलं, निघून जा इथनं.
नाही जाणार मी, तूच निघ इथून, निघ.
तूच निघ इथून.
तूच निघ.
有人。